आज नवऱ्याला म्हटले, चल कुठेतरी वेगळ्या ठिकाणी फिरायला ने. तो तर माझ्यापेक्षा हुशार निघाला. म्हणतो कसा, चल तुला लांब फिरायला पण नेतो आणि तुला नवीन टेस्ट खायला पण घालतो आणि तुझ्या चॅनलसाठी व्हिडिओसुद्धा देतो. मग काय, माझी स्वारी भलतीच खुश झाली. अहो म्हणजे तुमच्यासाठी नवीन ठिकाण एक्सप्लोअर करायला मिळणार होते ना मला. लगेच आवरून संध्याकाळी आम्ही निघालो जुन्या मुंबई Pune रोडनी देहू रोडला थेट.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या युट्यूब चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण फूड ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. आज आपण आलो आहे देहू रोड मध्ये. देहू रोडच्या जुना मुंबई पुणा रोड आहे त्याच्या तिथेच रोडवरती संतोष स्वीट होम तुम्ही माझ्या मागे बघू शकता. गेले तीस चाळीस वर्ष ही लोकांना सेवा देते संतोष स्वीट होम म्हणून. तुम्ही या, नक्की इथे व्हिजिट करा आणि इथे काय आहे, काय स्पेशल आहे आणि लोकांना हे का आवडतंय, लोकांच्या पसंतीस का उतरलंय हे आपण जाणून घेऊया. त्यासाठी आपल्याला संतोष स्वीट होम मध्ये जावं लागेल. तर चला, जास्त वेळ घालवायला नको आणि आपण संतोष स्वीट होम मध्ये जाऊन इथे काय काय स्पेशल आहे ते बघूया. चला माझ्या बरोबर, चला आपण आतमध्ये जाऊया आणि इथला मनसोक्त आनंद घेऊया. तर मंडळी, आता आपण आतमध्ये आलो संतोष स्वीट होम मध्ये की तुम्ही बघू शकता उजव्या साईडला इथे जिलबी तळली जाते, जिलबी बनवतायत, इथे वडापाव बनला जातो आणि जे काही इथले स्नॅक्स आयटम आहेत ते सगळे इथे तळले जातात.
वा, इमरती जिलबी आणि आता सँडविचची तयारीसुद्धा झाली.
ये ग्रीन चटनी है सैंडविच का, ये बटर है, चीज है, ग्रीन चटनी, रेड चटनी, सॉस।
अरे बापरे, एवढ्या प्रकारचे आईस्क्रीमसुद्धा, वा वा वा. आणि कोल्ड्रिंक्सचा तर भंडार आहे इथे. यांचा जिलेबी बनवायचा एक्सपिरियन्स तर बघा, मस्तच.
बघू शकता गरम गरम जिलबी आहे, मस्त कडक गरम गरम खुसखुशीत अशी गोड जिलबी आहे. खूप बघू शकता इथे समोस्याची तयारी झालेली आहे. हे सगळे समोसे आता त्यांनी बनवले, ते आता संध्याकाळच्या टायमाला तळणार आहेत. बघा केवढा मोठा आहे.
हे बघा.
तर हे समोसे आता तळण्यासाठी रेडी आहेत.
आ हा हा, ब्रेड पॅटीस सुद्धा, क्या बात है, मस्त.
तर संतोष स्वीट होम मध्ये जे इथे तळायचे पदार्थ बनतात ते हे बनवतात, त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊ ते आपल्याला काय काय तळण्यासाठी इथे आहे हे सांगतील. क्या क्या बनता है यहाँ पे?
समोसा, वड़ा पाव, जलेबी, कचौड़ी, पेटिस, भजी निकालो, कोई कुछ नहीं मिल जाएगा.
हाँ, वड़ा पाव, जलेबी, हाँ हाँ, अच्छा, भजी बिजी भी मिलता है.
ऑर्डर जैसे देंगे तो भजी मिलेगा.
हाँ, मतलब ऑर्डर दिया तो भी ज्यादा मिल.
कांदा भजी, कांदा भजी, पकौड़े वगैरह.
हाँ, आप कब से है यहाँ पे?
मेरे को हो गए अभी पंद्रह दस दस साल हो गए.
दस साल हो गए यहाँ पर यही काम कर रहे हैं.
यही कर रहा हूँ.
गुड गुड, अच्छा है. चलो बघा, तुम्ही बघू शकता त्यांनी इथे गरम गरम जिलबी आपण जी तळली ती आहे. तर आपण आतमध्ये आलो उजव्या साईडला, इथे आपल्याला सगळे पेस्ट्री केक पण मिळतील. म्हणजे जे स्वीट होम मध्ये असतं त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत. लस्सी असते इथे, जी आता आता संपलेली आहे, आपण संध्याकाळी आलोय त्याच्यामुळे. इमरीती जिलबी असे मस्तपैकी बघितल्यावर असं असं वाटेल की खावंसं, इतकी सुंदर वाटतीये. त्याच्यानंतर इथे जे साबुदाणा वडा वगैरे मिळते, कचोरी, हे सगळे आयटम्स. सगळ्यात छोटी छोटी मिनी बालुशाही म्हणून आहे ती पण इथे आहे. ढोकळा आहे गरम गरम. असे बरेचसे आयटम इथे आहेत जे तुम्हाला इथे फ्रेश फ्रेश रेडी मिळतील. आलो की पुढे बघू शकतो जे स्वीट होम मध्ये जे स्वीटचे आयटम मिळतात ते सगळे इथे आहेत. पेढे, मिठाई, सगळ्या वेगवेगळ्या आयटम आहेत, लाडू, सगळे आयटम्स इथे तुम्हाला मिळतील जे जनरल स्वीट होम मध्ये असतं, पण तेही फ्रेश मध्ये. तुम्हाला कधी आलात तरी. पुढे आलो आपण बघा इथे साखरेचे गुलाबजाम, म्हैसूर पाक, मोतीचूरचे लड्डू वगैरे असे सगळे लाडूचे प्रकार आहेत. सगळे इथे कुकीज वगैरे पण तुम्हाला रसमलाई, रसगुल्ला, बालुशाही जे काय आहे ते, दही, पनीर सगळं अवेलेबल आहे. सो पुढे आलं की इथे ते बनवतात क्वांटिटी मध्ये आणि इथे पॅक होत असं इथे पॅकिंग चालू असतं ते बघा तुम्हाला दिसत असेल इथे. इथे सुट्ट्या पाणीपुरी आहे आणि ते पॅक केलेले आहेत पन्नासच्या. ते सुद्धा इथे मोठं असं हे स्वीट होम आहे. इथं सिटिंग अरेंजमेंट पण आहे. चाट घेतल्यानंतर किंवा समोसे वगैरे घेतल्यानंतर इथे तुम्ही बसून त्याचा आस्वाद घेऊ शकता. त्यांचं किचन हे असं मोठं, खूप मोठं असं किचन आहे एवढं स्वीट होम मध्ये. चाट लवर जे आहेत त्यांच्यासाठी चाट इथे सगळे आयटम मिळतात. आणि इथे बनवले जातात सँडविचच्या ऑर्डर. सँडविच बनतंय बघा, आता आपण आलो तेव्हा पार्सल चाललेलं आहे, तर ते सँडविच आता पॅक होईल, तेही तुम्हाला फ्रेश फ्रेश इथे तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे ऑलमोस्ट सगळे आयटम तुम्हाला स्वीट होम मध्ये आल्यानंतर. जुने कस्टमर आहेत जे नेहमी इथे येतात त्यांच्याकडनंच ऐकू संतोष स्वीट बद्दल ते आपल्याला काय सांगतायत. कब से आ रहे हैं आप यहाँ पे?
ऑलमोस्ट बचपन से यही का खा रहे हैं.
बचपन से यही का.
ब्रॉन एंड ब्रॉट अप यहीं पे, यहीं पे सब कुछ सब कुछ यहीं से आता है.
अच्छा,
मिठाई से लेके खाने से लेके सब कुछ हम यहीं से लेते हैं.
ये कैसा है टेस्ट यहाँ का?
टेस्ट वगैरह बहुत अच्छा है. हम नॉन जैन भी खाते हैं यहाँ पे, जैन भी खाते हैं, सब बहुत बेस्ट बनाते हैं.
बेस्ट बनाते हैं. इनवाइट करिए.
Hundred percent you should come and try.
पेड़ा लिया.
ते ढोकळा बनलेला आहे, नंतर त्याला कट करतात, त्याच्यावरती तडका मारला जातो. हे बघा, मस्तपैकी आता ह्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर जातीये. बघायला तसा टेम्पटिंग दिसतोय तो. तुम्ही बघू शकता, हा मस्त गरम गरम असा ढोकळा खायला रेडी.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर पाटील. मी जवळपास एक सात आठ वर्षापासून अ, इथं रेग्युलर स्वीट वगैरे किंवा नमकीन घेण्यासाठी येतो.
रेग्युलर येत.
तर अ, इथली क्वालिटी आणि रेट मार्केट सोबत जर कम्पेअर केलं तर अ, खूप चांगले आहेत. आणि विशेष म्हणजे की इतर बाहेरच्या मार्केटपेक्षा अ, इथं कमी रेटमध्ये चांगल्या प्रकारची मिठाई, सर्व प्रकारची मिठाई आणि फ्रेश चांगल्या पद्धतीने मिळते. त्याच्यामुळं आम्ही नेहमी अ, इथंच स्वीट आणि नमकीन घेतो आणि मी प्रत्येक ग्राहकाला सजेस्ट करेल की त्यांनी संतोष स्वीटला एकदा येऊन भेट द्यावी.
तर मंडळी, आता आपल्या बरोबर संतोष स्वीट होमचे जे ओनर आहेत ते आहेत, दोघेही जोडीने आपल्या बरोबर आहेत.
नाइन्टी वन नमस्ते नाइन्टी वन से मेरा शॉप ओपन हुआ है.
नमस्ते. हा,
मेरे दुकान में सब प्रकार की मिठाई, नमकीन, ड्राई फ्रूट सब फेमस है. मेरा दुकान का स्पेशल समोसा और जलेबी है.
हम्म. अच्छा,
स्पेशल समोसा और जलेबी और छोले भटूरे.
छोले भटूरे, पावभाजी, हाँ, तो अच्छा,
हाँ, छोले भटूरे स्पेशल और पाव भाजी. हाँ, सैंडविच है, बर्गर है, पिज्जा है, पेस्ट्रीज है, सब कुछ.
सब कुछ बहुत बहुत है, केक्स है.
हाँ, केक सब फेमस है.
और आपकी ब्रांच कहाँ कहाँ पे है?
मेरी मेरी दो ब्रांच है, एक बॉम्बे पुणे हाईवे पे मेन रोड में मेन ब्रांच और किवले में के टाउन में.
ओके,
हाँ, वेस्टीज मैकडी के मैकडी की वेस्टीज में है. दो ब्रांच है मेरा रोड में.
हाँ, और कब से स्टार्ट किया है यहाँ पे आपने?
यहाँ पर मैंने नाइन्टी वन से ओपन किया है, नाइन्टी वन से.
नाइन्टी वन. और कैसा रिस्पॉन्स है लोगों का?
बहुत बढ़िया रिस्पॉन्स है, अच्छा कस्टमर का फीडबैक भी अच्छा है, सब बढ़िया है, बढ़िया, एकदम बढ़िया है.
हाँ, बढ़िया है. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा संतोष स्वीट होम.
हाँ
आपण आता आहोत देहू रोड मध्ये, पण यांच्या बाकीच्या ब्रँचला सुद्धा जा, तुम्हाला सेम टेस्ट सेम व्हरायटीज मिळतील.
हाँ हाँ, thank you.
Thank you. इथे कस्टमर आहेत, काय सांगताय?
हा समोसा मॅडम संपूर्ण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अप्रतिम टेस्ट आणि शुद्ध क्वालिटीचे पदार्थ अक्षरशः आपल्याला तुम्ही बघू शकताय. आपल्या समोर तळलेले पदार्थ आपल्या समोर जाऊन देतात, त्यामुळं कस्टमर लोकांचा विश्वास जिंकण्यामध्ये हे दुकान एक नंबर आहे.
तळलेलं. ओके, तुम्ही कधीपासून येता इथे?
वॉट्सअप मॅडम, मी कामाला तळेगावमध्ये आहे, परंतु इथला समोसा खाऊनच मी घरी जातो आणि गेल्या दोन वर्षापासून मी इथे कंटिन्यू येत असतो.
अच्छा, तुम्ही प्रेक्षकांना आमच्या रिकमेंड कराल संतोष?
नक्कीच मी आवर्जून त्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की सर, तुम्ही सर्वांनी या शॉपसाठी व्हिजिट द्या आणि या समोस्याचा आणि बाकी इतर पदार्थांचा आनंद लुटा तुम्ही. धन्यवाद, thank you sir.
आता तुम्ही बघू शकता आपण इथे जे त्यांचे फेमस आहेत छोले भटुरे, ते कसे बनतायत ते बघूया. आप कब से यहाँ पे?
आठ साल हो गया मैंने.
आठ साल हो गए यही कर रहे हैं छोले भटूरे.
हाँ, इधर ही काम कर.
अच्छा लगता है?
हाँ.
आपका मैंने तो सुना है बहुत टेस्ट अच्छा है आपका छोले भटूरे का.
हाँ, यहाँ का टेस्ट अच्छा है.
क्या प्राइस है इसका?
नब्बे रुपए.
नब्बे रुपए. नब्बे रुपए में आ,
दो दो भटूरे आएंगे, छोले भाजी आएगा और वहाँ छोले की आलू सब्जी आएगा, मिर्ची आएगा और अचार आएगा उसको.
अच्छा, आलू की सब्जी भी आती है उसमें?
हाँ, और कांदा आएगा.
अच्छा, हे बघा, तुम्ही बघू शकता आता इथे भटुरे बनतायत. ह्याला आधी प्रिपरेशन करून ठेवायला लागतं, त्याच्यानंतरच ते बनले जातात. तुम्ही बघू शकता हा भटुरा तळला जातोय. वाव, गरम गरम भटुरे एकदम पाच मिनिटात तयार आहे. त्यांनी भाजी बनवून ठेवलेली असते.
हाँ, भाजी रेडी है.
भटुरे गरम गरम त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन भटुरे, भाजी आणि आलूची सब्जी जे त्यांनी त्यांनी सांगितली होती याच्याबरोबर ती मिळते.
हेलो भाई.
असं हे पूर्ण छोले भटुरेचं ताट नाईन्टी रुपीजला अगदी पोटभर जेवण होणार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा, इथलं फेमस आहे.
Pune से है, हमको भैया लेके आए थे कि स्पेशली यहाँ पे खाने के लिए. अब तक चार आइटम मंगाई है, मेरे को इतने बहुत अच्छे लगे थे.
हम्म
अब ऐसा हो गया उसमें और दो आइटम ऐड करनी पड़ी हमको, एक्स्ट्रा हो गया मैम ऐसा.
अच्छा, एक्स्ट्रा हो गया. गुड.
बट टेस्ट बहुत अच्छा है.
फर्स्ट टाइम आए आप यहाँ पे?
फर्स्ट टाइम यहाँ पे, हम Pune से, प्रॉपर कैंप एरिया से.
अच्छा, कैंप से Dehu road में आए और अच्छा लगा है टेस्ट, तो आप रिकमेंड करेंगे?
हाँ मतलब हम फ्रेंचाइजी ले रहे हैं मैम.
वेरी गुड, अच्छा है तो आप देने के लिए रेडी है. Thank you.
Too good.
Santosh sweet हे देहूरोडमधलं एक अग्रगण्य असं मिठाईचं दुकान आहे. आम्ही साधारण एक पंधरा वर्ष झाली तिथे येतो.
बर,
इथली सर्व्हिस पण चांगली आहे आणि जी क्वालिटी आहे ती पण बेस्ट आहे.
बेस्ट आहे. तुम्ही फॅमिली बरोबर आलेले दिसताय, तर तुम्ही नेहमी सगळे पूर्ण फॅमिली?
हो, आम्ही दर आठवड्याला आठवड्याला येत असतो.
अच्छा, मग इथे काय तुम्ही स्पेशल काय घेता, म्हणजे चाट घेता का स्वीट घेता काय?
स्पेशल तर आमचं चाट आहे, म्हणजे आता फॅमिलीला पण चाटच आवडतो आणि बाकी पण मिठाई एकदम चांगली असते त्यांची.
ओके, अच्छा अच्छा, ओके. बघा, तुम्ही बघू शकता गरम गरम समोसे इथे तळले जात आहेत. आपण थोडस तळायचा प्रयत्न करू. तुम्ही बघू शकता पूर्ण हायजीन मेंटेन करूनच हे इथे आपल्याला चाट आयटम सर्व करत असतात. इथे भरपूर आयटम मिळत आहेत सध्या, पण आपण संध्याकाळच्या टायमाला आलोय म्हणून चाट जास्त प्रेफर करूया आणि बघूया इथलं कसं आहे. ऍक्च्युली मी दोन तीन वेळा इथे पाणीपुरी टेस्ट केलेली आहे. मला इथली पाणीपुरी खूप आवडते. इथे दोन प्रकारची पाणीपुरी मिळते, थंड पण आहे आणि गरम असे दोन्ही मिळतं. पण कोल्ड पाणीपुरी ज्यादा चलता है ना भैया? इथे आपल्याला प्लेट रेडी होतीये. ही हिरवी चटणी, इथे गोड तिखट दोन्ही चटणी. मेन त्याची टेस्ट जी असते ती त्या सगळ्या चटणीमध्ये असते. हे शेव, कांदा. हो, मलाच बनवली. तर आपण ही शेवपुरी ट्राय करतोय आता.
हाँ.
हम्म. कमाल. तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ संतोष स्वीट होमचा कसा वाटला हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ फूडचे आणि शॉपिंग रिलेटेडचे मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर धन्यवाद.
ये अपना पिया वाली चटनी है, ये शिमला मिर्च, ये कांदा, ये पनीर है।
हम्म. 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 पनीर, त्याच्यावरती मस्त चीज.
इसके बाद आता है चीज, ये मोजरेला चीज है और इसको मशीन में लगाते हैं। चिल्ली फ्लेक्स ऑरिगेनो ले तैयार।
अच्छा, हा आपला पनीर पिझ्झा रेडी.
जात का नाम क्या है?
संतोष स्वीट्स मेरे हिसाब से मैं पिछले तीस साल से यहाँ से ले रहा हूँ. प्रोडक्ट क्वालिटी बोलो, टेस्ट बोलो, एक नंबर. एंड मैं सभी को रिकमेंड करूँगा कि यहाँ से लिया लिया जाए स्वीट्स. समोसा रहने दो, चौक चा, चाट रहने दो या कोई भी item low, fresh, tasty and supreme quality. Thank you.
Thank. हे बघा, मी इथून एवढी अशी मस्त संतोष स्वीट होम मधून शॉपिंग केली. तुम्ही या आणि इथला लाभ घ्या. धन्यवाद.
मग काय, इथून थेट आम्ही दुसऱ्या ब्रँचला व्हिजिट द्यायला निघालो. लालच बुरी बला है असं म्हणतात ते काही चुकीचं नाही बरं का.
तर मंडळी, आता आपण संतोष स्वीटच्या दुसऱ्या ब्रँचला आलेलो आहोत. ज्या त्यांनी आपल्याला सांगितलं होतं आताच, के टाऊनच्या शेजारी, मेगडीच्या शेजारी देहूरोड बँगलोर हायवे आहे. त्या हायवेलाच हे मोठं असं प्रशस्त मस्त संतोष स्वीट सुरू झालेलं आहे. इथेही तुम्ही व्हिजिट द्या, इथेही सेम क्वालिटी सेम व्हरायटीज मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे. या आपण आतमधली एक सफर करूया. तर चला आपण आतमध्ये बघूया.
आत आल्यावर संपूर्ण शॉपमध्ये मी शांतपणे एक नजर फिरवली. कमाल.
मटर करेल, कोकोनट करेल.
काजू कतली है, ये काजू रोल है, पिरामिड बकलावा है, ये बुलबुल बकलावा है,
हाँ हाँ हाँ
ये कुनाफा है, मिक्स ड्राई फ्रूट टार्ट है, और ये बाद ये कुनाफा बकलावा है, और ये पिस्ता बकलावा है, कश्मीरी कलाकंद है, मैंगो कलाकंद है, मलाई बर्फी है, कलाकंद है, मिल्क केक, ये डिंक लाडू है, मावा बर्फी है, पिस्ता बर्फी है, और ये मैंगो बर्फी, मोतीचूर लाडू प्योर घी का, और ये आटा के लड्डू है, पौष्टिक लाडू, यस, देसी घी, प्योर घी, बेसन लाड्डू प्योर घी, और ये पिस्ता है, पेड़ा, केसर पेड़ा, मलाई पेड़ा,
हाँ ओके.
और ये स्वीट कहाँ का फेमस है?
ये अरेबियन स्वीट्स है, दुबई का स्वीट्स है, दुबई में फेमस है।
दुबई का famous.
Yes Yes. ये अंजीर चिक्की है, ड्राई फ्रूट चिक्की है। ये वाइट्स है, ये ड्राई फ्रूट स्वीट्स है, ये भी, ये सब वाइट्स है। इसमें फ्लेवर अलग अलग, काजू whites, orange whites, butterscotch whites और रोज वाइट्स। बेसन लाडू है, ये सादा है, और मोतीचूर लाडू है। गुलाब जामुन में स्पेशल है, कोकोनट खोपरा लगा हुआ है इसके ऊपर। और ये शक्कर जामुन है, गुलाब जामुन, ये भी इधर का अच्छा है, अच्छा चलता है। बालू सही है, मिनी बालू सही है, मैसूर पाक है, सोन पापड़ी है। फरसन है अपना मिक्सचर, संतोष स्पेशल फरसन है, मिक्सचर है, भाकरवाड़ी है, गुलाब जामुन है, जोशी गुलाब जामुन, समोसा, जलेबी,
ऐसा सब आइटम इन्होंने बता दिया है.
इमरती है।
यहाँ का फेमस क्या है?
इधर फेमस काजू कतली ज़्यादा अच्छा चलता है, काजू कतली, रसमलाई, कलाकंद, पेड़ा, ये सब अच्छा इधर फेमस चलता है, अच्छा चलता है इधर, चमचम।
अच्छा,
और ये फरसन भी अच्छे चलते हैं।
ये फरसान,
हाँ, ये संतोष स्पेशल फरसन है ये सब।
ये क्या है?
ये सैंडविच भाकरवाड़ी है।
सैंडविच भाकरवडी, मतलब ये नॉर्मल वाला.
हाँ हाँ, ये रेगुलर भाकरवाड़ी है, ये सैंडविच भाकरवाड़ी है।
इथे तुम्ही चाट आयटम घेतल्यानंतर किंवा समोसा, कचोरी काही घेतलं तर इथे तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट वेगळी दिलेली आहे. चला आपण सिटिंग अरेंजमेंट पण तुम्हाला दाखवून देऊया. म्हणजे तुम्ही कधीही या रोडनी आलात तर इथे येऊ शकता. सेट मूवीज ही अशी इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. टोकन घेऊन तुम्ही इथे घ्यायचंय आणि इथे येऊन स्नॅक्स आयटम एन्जॉय करा. हा, तिथल्यासारखंच समोसे तळतायत, चाट आयटमची सगळी तयारी, सँडविचची तयारी, सगळं एकदम क्लीन आणि नीट आहे. हे खूप महत्वाचं आहे कुठेही गेलात तरी तुम्ही, त्याच्यामुळे हायजीन खूप मेंटेन होतीये.
तर मी शेवटी दुबईचा फेमस असलेला बकलावा हा आयटम इथे टेस्ट केला. मस्तच आहे हा.